नमस्कार मंडळी, मी विजय गोखले. मी एक अभिनेता आहे, लेखक आहे, दिग्दर्शक आहे. थोडक्यात कला प्रांतामध्ये विहार करणारा असा मी एक स्वच्छंदी माणूस आहे. विहाराची आवड आहे, विहार आणि आपल्याला विहार करण्यासाठी घेऊन जाणाऱ्या अनेक संस्था असतात. टुरिझम, आपण अनेक ठिकाणी टूर्ससाठी वगैरे जातो. तसाच आज मी एका टूरसाठी इकडे आलेलो आहे, पण ही वेगळ्या प्रकारची विशिष्ट दैदिप्यमान अशी टूर आहे असं मी म्हणेन. कारण मी कुठे आलो आहे तर आनंदवन, नागपूरजवळील दुर्गम भागामध्ये आनंदवन, हेमलकसा, सोमनाथ या ठिकाणी काय म्हणतात त्याला, गरजू आदिवासी गोरगरीब अशा मंडळींसाठी तुफान कार्य केलेले, निस्पृह कार्य केलेले बाबा आमटे, साधना आमटे, PrakashAmte, विकास आमटे, मंदाकिनी आमटे, भारती आमटे, थोडक्यात आणि पुन्हा त्यांचे चिरंजीव वगैरे देखील, ह्या सर्व आमटे कुटुंबियांनी स्वतःचं काय म्हणतात सर्वस्व अर्पून एक मस्त असं एक सांस्कृतिक संस्कारी असं साम्राज्य उभं केलेलं आहे, जे प्रत्येकाने पाहिलंच पाहिजे असा माझा आग्रह राहील. मी एवढे दिवस हे का बघितलं नव्हतं हेच मला कळलेलं नाही आहे, परंतु म्हणतात ना की योग यावा लागतो, तसा योग आला. तो देखील कसा आला बघा की टुरिझममध्ये अनेक संस्था कामं करत असतात, परंतु काही संस्था अशा आहेत ज्या एका विशिष्ट अँगलनी, म्हणजे ज्यांना मी बरोबर घेऊन जातो आहे टूरसाठी त्यांना काहीतरी मिळालं पाहिजे, त्यांना काहीतरी एक नवीन ताजेपण आलं पाहिजे, त्यांना सो काहीतरी देण्याच्या वृत्तीने टूर्स अरेंज करणाऱ्या काही संस्था आहेत. One of them is Unnayan. ज्या संस्थेच्या वतीनं मी आज इथे आलेलो आहे, आम्ही आलेलो आहोत, आमचा ग्रुप आलेला आहे. उन्नयन ही वैभव प्रभुदेसाई यांची वन मॅन आर्मी म्हणता येईल, one man army, Vasai based आहेत. तर त्यांच्या या संस्थेतनं मी इकडे आलेलो आहे. आणि हा एक ध्येयवादी माणूस आहे की आज नॉर्मल ठिकाणी टूरला कोणी घेऊन जातात, तिकडे सगळ्या सुखसोयी असतात, व्यवस्था असतात, परंतु लोकांना ॲडजस्टमेंट म्हणजे काय आहे हेही शिकता आलं पाहिजे, ॲडजस्टमेंट करण्याची वृत्ती आली पाहिजे. त्याचबरोबर किती मोठी मोठी कार्य मोठ्या मोठ्या माणसांनी करून ती मोठी माणसं आजही किती साधी राहतात याचं दर्शन आपण ज्यांना बरोबर घेऊन जातो त्यांना झालं पाहिजे. अशा वेगवेगळ्या एक सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवून विहार किंवा टुरिझम अरेंज करणाऱ्या संस्थांपैकी उन्नयन ही एक संस्था आहे. मला अतिशय आनंद झाला आज इकडे आलो आणि या वयाच्या या स्टेजला एक नवीन प्रेरणा, आज डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, विकास आमटे यांच्याशी गाठीभेटी झाल्या, त्यांच्याशी बोलायची संधी मिळाली, त्यांचं ऐकायची संधी मुळात मिळाली. त्यांचं ऐकणं म्हणजे एक काय म्हणतात दैव दुर्मिळ असा योग आहे. खूप छान, खूप छान. सो एक तृप्त मन व्हावे, समृद्ध मन व्हावे, भारावून जावे, भरून जावे अशी एक वेगळीच टूर अनुभवायला मिळाली. याबद्दल मी उन्नयन या संस्थेचे आभारही मानतो आणि त्याचबरोबर नटेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की उन्नयन सारख्या संस्थांची नेहमी भरभराट व्हावी, त्यांच्याकडनं असे सत्कार्य, याला मी कार्यच म्हणतोय, कार्य आहे कार्य, लोकांना प्रबोधनात्मक काहीतरी दर्शन घडवणं हे सत्कार्याचं आहे. तेव्हा असे सत्कार्य करणाऱ्या उन्नयनसारख्या संस्थांची देखील जर कोणी असतील अजून तर भरभराट व्हावी आणि त्यांनी देखील अशा अँगलने काहीतरी करण्याचा आयुष्यात प्रयत्न करावा अशी मी विनंती करतो. आणि सर्वांनी आनंदी राहावं हे जे आमटे कुटुंबियांचं काय म्हणतात म्हणजे परंपरागत ब्रीद असल्यासारखं सांभाळतात, तसं सर्वांनी आनंदात राहावं ही इच्छा. धन्यवाद. जरूर जरूर अशा ठिकाणी जा आणि जरूर जरूर खूप काही मिळवा, शब्दात न सांगता येणार.